वय 2 वर्ष. मी त्याची आई बोलते, राहणार आळंदी. ह्याला हा आजार 8व्या महिन्याचा असताना झालाय. पहिले त्याच्या पोटात पाणी झालं, त्याच्यानंतर त्याच्या टेस्ट वगैरे केल्या, त्यानंतर कळलं की त्याला लिव्हर cirrhosis झालेला आहे. आणि त्या मध्यंतरीच्या दरम्यान त्याला ब्लड वोमिट होत होत्या. त्यावेळेस प्रत्येक वेळेस त्याला हॉस्पिटलाइज करून एंडोस्कोपी करायची, त्यानंतर एंडोस्कोपी विथ स्क्लेरो करायची की पुढच्या वेळेस ती वेन फुगून परत फुटून त्याला ब्लड वोमिट होऊ नये म्हणून त्या वेनला इंजेक्शन देऊन ती ट्रीटमेंट करायला लागायची आणि ब्लड चढवायला लागायचं. हे मध्यंतरीच्या काळात सारखं करायला लागत होतं आम्हाला. डॉक्टर विजयकुमार माने यांचं साम टीव्हीवरती संडेला मी कार्यक्रम बघितला. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलं की असल्या पेशंटवरती आम्ही उपचार करतो, ते पण बिना हॉस्पिटलाइज आणि म्हणजे त्यांचं कुठल्याही प्रकारची शस्त्रक्रिया करायला लागणार नाही आणि दवाखान्यात ॲडमिटही करायला लागणार नाही. बाकीचे जे तुम्हाला एंडोस्कोपी करायला लागते ते एंडोस्कोपी पण जास्त नाही करायला लागणार. 9 डिसेंबरपासून डॉक्टर विजयकुमार माने यांची औषधं घ्यायला सुरुवात केली. औषधं घेतल्यानंतर 6 ते 7 महिन्यानंतर आम्हाला म्हणजे तसा फरक म्हणाल तर 1 महिन्यानंतर लगेच जाणवला आहे, पण पूर्ण व्यवस्थित त्याचे ब्लड मुवमेंट सगळ्या स्टॉप व्हायला आम्हाला 6 ते 7 महिने लागले. आता त्याची तब्येत व्यवस्थित आहे. मेन म्हणजे त्याच्या रक्ताच्या उलट्या थांबलेल्या आहेत आणि त्याची वाढ वगैरे सगळं काही व्यवस्थित डॉक्टरांच्या औषधांनी होत आहे. आणि डॉक्टर विजयकुमार माने यांची जी औषधं आहेत ती घेण्याची पद्धत सोपी आहे, साईड इफेक्ट्स पण काही नाही आहे. ज्या कोणाच्या बाळांना असा प्रॉब्लेम आहे त्यांनी घाबरून न जाता डॉक्टर विजयकुमार माने यांची ट्रीटमेंट लवकरात लवकर सुरू करावी.
या रुग्णाला वयाच्या 8 महिन्यांपासून सतत पोटात पाणी होणं, वारंवार उलटी होणं असे त्रास होत होते. सीटी स्कॅन रिपोर्टनुसार त्याच्या हिपॅटिक व्हेन्स ब्लॉक झाल्याचं दिसून आलं व तज्ज्ञांनी त्याला buddchiari syndrome म्हणजेच लहान मुलांमधील लिव्हर cirrhosis झाल्याचं निदान केलं. प्रचलित उपचार पद्धतीमध्ये त्यांनी बरेचसे उपचार घेतले, परंतु काहीच फरक जाणवला नाही. त्याला होणारा त्रास कमी होत नव्हता व वयोमानानुसार त्याच्या शरीराची वाढही होत नव्हती. वय वर्ष 18 महिने होऊन सुद्धा त्याला रांगायला, चालायला व उभं राहायला जमत नव्हतं. त्याचा आजार किडनीमध्ये पसरू लागला होता. त्याला सतत ॲडमिट करून एंडोस्कोपी करावी लागत होती. तज्ज्ञांनी त्याला लिव्हर ट्रान्सप्लांट हा एकच शेवटचा उपाय सांगितला होता.
त्यांनी 9 डिसेंबरमध्ये मॉडर्न homeopathy चे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर पहिल्या महिन्यापासूनच रुग्णामध्ये फरक दिसू लागला. 4 महिन्याच्या औषधोपचारानंतर रुग्णाला पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले व त्याला एंडोस्कोपीही करावी लागली नाही. तो आता स्वतः चालतो व फिरतो. त्याला आता लिव्हर ट्रान्सप्लांटचीही गरज नाहीये. मॉडर्न homeopathy च्या औषधोपचारांसह रुग्ण सध्या सर्वसाधारण मुलांप्रमाणे खेळतो व त्याची वाढही सर्वसाधारण मुलांप्रमाणेच होत आहे.